Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. भाजपाचे किरीट सोमय्यांनी मराठा समाजाची बदनामी करणे थांबवावी, अन्यथा राज्यात फिरकू देणार नाही. मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक व शिवस्वराज्य युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप मुटकुळे यांचा इशारा. पंढरपूर प्रतिनिधी. भारतीय जनता पक्षाचे नेते किरीट सोमय्या यांनी मराठा समाजातील नेते, उद्योजक, शासकीय अधिकारी यांना नाहक बदनाम करण्याची सुपारी घेतली असून ते वारंवार मराठ्याच्या विरोधात गरळ ओकत आहेत. त्यांनी मराठा समाजाची बदनामी थांबवावी, अन्यथा मराठा क्रांती ठोक मोर्चा त्यांना राज्यात फिरकू देणार नाही. तसेच त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा मराठा क्रांती ठोक मोर्चाचे राज्य समन्वयक व शिवस्वराज्य युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप मुटकुळे यांनी दिला आहे. किरीट सोमय्या हे मराठा द्वेषी असून त्यांना भाजपाच्या मंडळींनी आवर घालून गप्प करावे. महाराष्ट्रातील मराठ्यांनी इतिहास घडवला असून अटकेपार झेंडे लावले आहेत. सोमय्या यांनी मराठा समाजाची जाहीर माफी मागावी, अशी मागणीही मराठा क्रांती ठोक मोर्चा व शिवस्वराज्य युवा संघटनेने केली आहे. गुजरातची काही मंडळी महाराष्ट्रावर कब्जा करण्याच्या प्रयत्नात असल्याचं दिसून येत असून आम्ही छत्रपती मावळे कदापिही खपवून घेणार नाही. काही गुजराती महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राचे खात्यात मोठे होऊन मराठ्यांना विरोधात बोलतात. हे मराठा समाज खपवून घेणार नसून सोमय्या तुम्हाला योग्य वेळी योग्य उत्तर मराठा समाज देणार आहे. मराठा समाजातील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पार्थ पवार यांच्यासह समाजातील अनेक मंडळींना मोकळ धमक्या देणं बंद करावे. अजितदादा पवार हे स्पष्ट व सरळ व्यक्तिमत्व असून महाराष्ट्राच्या विकासामध्ये त्यांचे मोठे योगदान आहे. मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात अजितदादा नेहमी पुढाकार घेऊन समाजाची बाजू मांडत असतात. तसेच पार्थ पवार यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून स्वतः सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी कशाचीही पर्वा न करता राजकारण बाजूला ठेवून पार्थ पवार यांना समाजाची तळमळ असते.
अजितदादांच्या भगिनी म्हणजे आमच्या देखील भगिनी असून त्या जिजाऊंच्या लेकी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जिजाऊंच्या लेकींना बदनाम करण्याचे कटकारस्थान जे चालू आहे ते कदापि मराठा समाज खपवून घेणार नाही. तसेच महाराष्ट्रातल्या तमाम तरुण तरुणींच्या हृदयस्थानी असलेले मराठा IPS अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांच्याबद्दल आपण जे आरोप करत आहात ही राजकारणाची अतिशय खालची पातळी म्हणावी लागेल. आपण प्रशासकीय अधिकाऱ्यावर असे बेछूट आरोप करून तुमची व तुमच्या पक्षाची सत्तेसाठी कोणत्या थराला जाऊ शकतात हे आपण आज सिद्ध केलं आहे. या कृतीचा मराठी क्रांती ठोक मोर्चा तीव्र शब्दात जाहीर निषेध करीत असून सोमय्या यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक व शिवस्वराज्य युवा संघटनेचे संदीप मुटकुळे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी शिवस्वराज्य युवा संघटना महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष व मराठा क्रांती ठोक मोर्चा महाराष्ट्र राज्य समन्वयक संदीप मुटकुळे. आज महाराष्ट्रामध्ये किरीट सोमय्या यांनी जे मराठा समाजाची बदनामी करायचं जे कारस्थान रचलं, मराठा समाजातले उद्योजक असो, राजकीय नेते असो किंवा शासकीय अधिकारी असो, यांना बदनाम करण्याचं जे कारस्थान केलेलं आहे, त्यासाठी किरीट सोमय्या यांना मराठा समाजाच्या वतीने जाहीर आवाहन करतो की यापुढे मराठा समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला तर ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फिरू देणार नाही आणि इथून पुढे मराठा समाजाची बदनामी करणं थांबवा, अन्यथा तुम्हाला कुठंही भाजप पक्षाच्या कुठल्याही राजकीय नेत्यानं जाणून बुजवून मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा इशारा मराठा क्रांती ठोक मोर्चा व शिवस्वराज्य संघटनेच्या वतीने देण्यात येत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.